नमस्कार शेतकरी मित्र हो, आज आपण आलो होतो पिंपळे धुमाळ आणि तालुका आहे शिरूर, जिल्हा पुणे आणि इथले प्रगतशील शेतकरी आहेत सचिन धुमाळ सर, त्यांचे वडील आहेत. आज हार्वेस्टिंगसाठी सर पण आले आहेत. <clears throat> त्यांचं स्वतःचं ट्रॅक्टर आहे. आपण त्यांचं पण मनोगत घेऊया का त्यांना रोजचा अनुभव आणि आजच्या याच्यातला अनुभव काय आहे. तर मी सरांना विचारणार आहे सर्व माहिती का तुम्ही बटाटा लागवड कशी केलेली आहे, त्याला खताचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे, जे जे आहे कसं असंख्य महाराष्ट्रभर शेतकरी व्हिडिओ पाहतात आणि सांगतात का सर आम्हाला याच्यातून माहिती पाहिजे, बटाटा पीक करतोय आम्ही तर काय काय वापरलं पाहिजे, कशी लागवड केली पाहिजे, याचं व्यवस्थापन कसं केलं आहे. तर आपण सरांच्याच माध्यमातून विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार
<clears throat> sir, मला ह्या बटाट्यांची जी तुम्ही लागवड केली ही कोणत्या महिन्यात केलेली आहे?
सर, ही आपण लागवड 10 जानेवारीला केलेली आहे.
बरं बरं.
हे 16 गुंठे क्षेत्र आहे सर्व.
टोटल क्षेत्र किती आहे?
16 गुंठे आहे.
बरं बरं. हां.
तर ह्यासाठी आपण 6 बॅगा भूमी अमृत खत, भूमी अमृत खत आणि रूट कांदा स्पेशल आणि रूट केअर कांदा स्पेशल एक बॅग, रूट केअर 1 किलो आणि एक NPK 10-26-26, 10-26-26 आणि एक बेन्सल 10 किलोची बॅग.
6 बॅग भूमी अमृत. अच्छा. हां, 1 किलो. बरं. NPK 10-26-26. हां, बरं बरं. हां, बरं बरं.
हे सर्व आपण पूर्ण पेरण्याच्या आधी आपण पूर्ण जमिनीमध्ये पसरून घेतलं.
बरोबर.
त्यानंतर आपण ते त्याला आपण काही कोंबडी खत पण टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण ते ट्रॅक्टरच्या साहाय्याने ते पेरून घेतलं आपण.
थोडं थोडं. बरं बरं. हां हां हां, बरोबर. हां,
पेरणी केल्यानंतर पाणी चालू केलं आणि आज जवळपास कंप्लीट 3 महिने झालेत की आज आपण आज बटाट्याचं आपलं हार्वेस्टिंग चालू आहे.
बरं बरं. हां, बरोबर. आपण बघू शकतो सरांच्या हातात आणि माझ्या हातात. आम्ही मगाशी वेट केलं सरांनी, तर ह्या बटाट्याचं वेट आहे जवळपास 965 ग्रॅम, म्हणजे जवळपास 1 किलोचा बटाटा आहे.
ग्रॅम.
सरांनी व्यवस्थापन असं केलेलं आहे ह्या माध्यमातून सांगेल. तर सर तुम्हाला याचा खर्च किती आला, त्याच्यानंतर मी थोडंसं डिस्कस विश्लेषण करूया. तर तुम्हाला खर्च किती आला साधारणतः याला सगळा?
सर आपल्या खताचा खर्च आणि बियाणे खतं आणि ट्रॅक्टरचा खर्च सर्व एक 15 ते 20 हजार रुपये आपला खर्च आलेला आहे.
हां, 15 ते 20 हजार.
20 हजार.
16 गुंठ्यामध्ये सरांना 15 ते एक 20 हजार रुपये मिनिमम सगळा खर्च आलेला आहे. एवढा तर येत नाही, पण सरांनी सांगितलं 20,000 रुपये खर्च आलाय.
सर आपण खत थोडं जास्त टाकलं आहे आपण, थोडं भूमी अमृत खत आपण थोडं जास्त जोर दिला आहे.
हां, बरं बरं. हां, बरं बरं बरं.
त्यानंतर आपण लिक्विड पण आपण सोडलेलं आहे, भूमी चार्जर लिक्विड.
बरोबर.
आणि त्यानंतर एक प्रयोग आपण असा केला आहे की आपले डॉक्टर आहेत हरळ सर म्हणून, त्यांनी आपल्याला एक सांगितलं होतं की तुम्ही एक काम करा, आपलं जे कंपनीचं मॅजिक सायझर आहे, मॅजिक सायझर, रूट केअर आणि दही, दही 2 किलो, गूळ 2 किलो, मॅजिक सायझर 2 लिटर आणि रूट केअर 1 किलो, हे 200 लिटर बॅरलला आम्ही ते एक 24-48 तास भिजून ठेवलं.
डॉक्टर हरळ, हो बरोबर. हां, बरोबर. हां, हं, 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 बरोबर बरोबर
ते पूर्ण त्याचं पूर्ण मिक्स होऊन दिलं आणि त्यानंतर त्यामध्ये स्प्रिंकलर वाटे ते आपण ते सोडून दिलं पूर्ण प्लॉटला.
बरोबर. बर बर बर
त्यानंतर जी साईज वगैरे झाली ना, ती ही साईज आहे.
हां हां, तुम्ही मला म्हणत होते का मला हा व्हिडिओ घेण्यासाठी शेड्यूल बिझी होतं मध्यंतरी, त्याच्यामुळे येता नाही आलं. पण सुरत मार्गे येता येता, पुणे मार्गे येता येता सरांनी सांगितलं का तुम्ही उद्या आपण हार्वेस्टिंग करणार आहे. ॲक्च्युली खरोखर खूप कामं होती, पण हा व्हिडिओ खरोखर घेण्यासारखा असा आहे का तमाम महाराष्ट्रातील जे बटाटा शेती करतात, पीक घेतात, त्या शेतकऱ्यांसाठी संदेश हा आहे का कमी खर्चात तुम्ही शाश्वत आणि चांगली शेती करू शकता. आणि तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी जर 100% जर धरलं तर जवळजवळ 30 ते 40% साईज बटाट्याची ही आहे आणि कमी खर्च. मी शेतकऱ्यांना नेहमी म्हणत असतो, तुम्ही खताचं व्यवस्थापन व्यवस्थित करा. आणि झिकझाक पद्धतीने कसं केलं आहे सर ही लागवड?
नाही सर, ते ट्रॅक्टरचे साईन यंत्र आहे ते, त्या यंत्रावरती ते सरी वगैरे तयार करतात आणि ते पेरणी होती त्यावर.
बरोबर, हो हो. हा, तुम्ही जून जुलैमध्ये लागवड करू शकतात, डिसेंबर महिन्यानंतर पण करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं बटाटा पीक असं आहे का याला माती भुसभुशीत लागते. तुम्ही खाली खताचं व्यवस्थापन कसं करताय, तुमची माती कशी आहे याच्यावर पण बऱ्यापैकी डिपेंड आहे. ज्यावेळेस भूमी अमृत तुम्ही खत वापरताय त्याची माती कशी होती मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे आपलं जे सेम खत आहे, खता टाईप माती झाली. जर असं जर आपण जर दाब हे केलं तर पूर्ण असं दबून जातं आहे खाली, म्हणजे एवढी माती भुसभुशीत झालेली आहे. आता जर आपण जर याचं जर ॲव्हरेजचं जर प्रमाण पाहिलं तर माझ्या अंदाजे 3 महिन्यात हार्वेस्टिंगला बटाटा पीक येतं, म्हणजे 3 महिन्यात सगळं जिकडं तिकडं होऊन जातं.
आलेले आहे.
तर 16 गुंठेमध्ये समजा सरांना 20,000 रुपये जर खर्च येतोय तर मला असं वाटतं साधारणतः 15 रुपये जरी भाव धरला, आपण 20 रुपये तर खूप झालं, 20 रुपये धरत पण नाही, 15 रुपये जरी भाव धरला तर हे किती टन ॲव्हरेज निघू शकतं सर मिनिमम?
सर आमचे 100 ब्लॅक बॅग प्लस आमचं अपेक्षित आहे आम्हाला, म्हणजे एक 6 टनाच्या, 6 टन ॲव्हरेज, 6 टन प्लस निघणार आहे.
बरोबर. अच्छा, हां, 6 टन म्हटल्यावर समजा 15 रुपये जरी भाव धरला तरी 90,000 रुपये म्हणजे लाख रुपये जवळपास होतात. लाख रुपयातून जरी समजा 20,000 रुपये जरी खर्च केला तरी तुम्हाला 3 महिन्यात 80,000 रुपये 15 गुंठ्यात कोण देणार आहे? आणि शिवाय तुम्हाला माती दाखवतो तुम्हाला, हे पहा आता जर माती पाहिली, ह्या मातीमध्ये जर झूम जर करून जर दाखवलं तर याच्या आजही याच्यामध्ये पांढरी मुळी पूर्ण ॲक्टिव्ह आहे पूर्ण. आणि माती जसं खत आहे भूमी अमृत खत जे शेतकरी वापरतात तर त्याच्यामध्ये पहा तुम्ही खत पाहिलं असेल पूर्ण खताचाच मात्रा आहे. म्हणजे याच्यानंतर जरी तुम्ही पीक घेतलं तर याला बऱ्यापैकी दुसऱ्यांदी जो खर्च आहे तो पूर्णपणे कमी येतो. म्हणजे मातीमध्ये सगळे असंख्य सगळे आजही मुळे आहे, बरोबर. म्हणजे याच्यातून खर्च पण कमी येतो. आणि ह्या माध्यमातून भरपूर शेतकरी मला सांगत राहतात का सर व्हिडिओमधून ह्या माध्यमातून आम्हाला सांगा. मी शेतकऱ्यांना हेच सांगेल परत परत वारंवार, <clears throat> जो जमिनीचा सेंद्रिय कर्ब आहे तो वाढवण्यासाठी तुम्ही कुठलाही खाली केमिकल रासायनिक न टाकता मी शाश्वतीपूर्वक किंवा एखादा शेतकरी जर म्हणतात काही काही शेतकरी, मी स्टॅम्पवर लिहून देऊ शकतो तुम्हाला, पीक कोणतंही असू द्या, डाळिंब असो, द्राक्षे असो, तुमचं बटाटा पीक असो, टोमॅटो असो, याला मातीला जी ताकद पाहिजे ती ताकद मेन आहे. आणि तुम्हाला एक आज ह्या माध्यमातून फॉर्म्युला सांगतो. तो फॉर्म्युला असा आहे की तुम्ही जर भूमी अमृतच्या जर पावडरच्या 10 बॅग घेतल्या तर त्याच्या मागे 10 किलो गूळ घ्या, 1 किलो रूट केअर घ्या, याच्या पलीकडे काही खर्च लागत नाही आणि सगळं एकजीव करून तुम्ही बेसल डोसला टाकू शकता. आणि त्याच्यानंतर मी शेतकऱ्यांना सांगत असतो का ज्या लिक्विडमुळं आज आपलं देशाच्या बाहेर नाव झालेलं आहे ते भूमी चार्जर, तर त्याच्यामध्ये गूळ आणि दही ॲडिशनल घ्या, जेणेकरून बॅक्टेरिया पण मिळून जातात दह्यातून, गुळातून कॅल्शियम मिळून जातो आणि आपल्या लिक्विडमधून कार्बन आणि ऑक्सिजन मिळून जातो. म्हणजे खर्च किती आला तुम्हाला, समजा 5 लिटरचा खर्च काय 1800 रुपये येतो, 1900 रुपये येतो. बॅगेचा खर्च असेल 5-5,500 रुपये. गूळ तर आपल्याला दुकानात मिळतो 50-60 रुपये किलोने. म्हणजे थोडक्यात 6,000 ते 7,000 रुपयात चांगल्या प्रकारे शेती करता येऊ शकते. ह्या माध्यमातून मी महाराष्ट्रभर सगळ्या शेतकऱ्यांना ह्या माध्यमातून हेच सांगतो आणि त्याच्यासमोर हे तुमच्यासमोर हे सगळं उदाहरण आहे. काय वाटतंय काका तुम्हाला एकंदरीत?
अगदी तुम्ही बोलता ते योग्य आहे.
बरोबर. हां, काय तुमचा अनुभव, काय वाटतंय तुम्हाला सगळं हे शेतीविषयी?
शेतीविषयी सांगा
हां हां,
अहो इथं आहे ना ज्वारी सुद्धा पिकत नव्हती.
बर बर, हां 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 हां,
मग अशीच आमचा विषय झाला, काही जुने लोक आहेत आमच्या बरोबरची, ते म्हणत होते इथं बाटूक सुद्धा उपटाय नको होतं.
बरोबर
त्याच ठिकाणी आज एवढ्या पद्धतीचं आपण पीक घेतोय म्हणल्यानंतर आनंदच आहे ना.
बरोबर, हां बरोबर. अच्छा, म्हणजे पहिलं इथं काही येत नव्हतं का?
नाही नाही, काय नाही,
काय बोलता सर?
सर, हा जो भाग आहे ना, हे शेत आहे पूर्ण म्हणजे हलकी जमीन, हलकी जमीन आहे,
हां,
सगळ्यात हलकं क्षेत्र आहे.
बर बर, हां,
निकस निकस क्षेत्र आहे.
बरोबर. पण आज कोणी म्हणाल का याला?
बरं,
आज काय म्हणणार नाही कोणी.
आज हां
आपण ज्यावेळेस कोणते पीक करू ना, त्याआधी आपण भूमी अमृत खत हे 100% वापरतोच आधी, त्याशिवाय आपण पीक करतच नाही.
हां, बरोबर, हां, म्हणजे पहिलं भूमी अमृत खताला प्राधान्य देत आहे. बरोबर, हां, हो, बरोबर.
तेव्हापासून आपण भूमी अमृत वापरतोय ना, तेव्हापासून आपल्याला उत्पादनच भेटते. आता आपल्या ह्याच्यामध्ये बटाट्याचा हा दुसरा प्लॉट आहे, एक प्लॉट आपण आधी काढलेला आहे.
अच्छा, बरं. पहिल्या प्लॉटला पहिल्या वेळेस किती खर्च आला तुम्हाला पहिला?
त्यावेळेस पण खर्च 20,000 रुपये आला, खत वगैरे आपण टाकलं.
हां हां हां, बरोबर
तर त्यावेळेस उत्पादन रेट चांगले होते, तो कंपनीचा बटाटा होता.
बरोबर, हां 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 हां,
तर त्यामध्ये पण आपल्याला जवळपास 80,000 रुपये आपल्याला 90,000 रुपये झाले होते.
मिळाले.
20,000 रुपये खर्च होऊन 70,000 रुपये त्यावेळेस आपल्याला राहिले होते.
अच्छा, बरं बरं, हां हां हां,
35 रुपये त्यावेळेस रेट होता.
बरोबर. तुम्हाला याच्याबरोबर पीक पण चांगलं येतं तुमचं आणि खर्च, मला मी शेतकऱ्यांना हेच सांगणं आहे का सगळ्यात महत्त्वाचं खर्चच कमी येतो, हेच महत्त्वाचं आहे. आणि तुमची माती पहा तुम्ही सर यांना एक सरी दाखवा, पूर्ण पूर्ण माती भुसभुशीत झालेली आहे पूर्ण. एकंदरीत म्हणजे मला ह्या माध्यमातून सांगायचं सर, तुम्ही भूमी अमृत खत असेल, सायझर असेल आपलं कंपनीचं, आणि त्याच्यानंतर भूमी चार्जर लिक्विड वापरलेलं आहे तुम्ही, तर एकंदरीत हे वापरून तुम्ही समाधानी आहे.
हो, 100%.
अच्छा, डॉक्टर साहेब ज्यांचं आहे त्या साहेबांना पण विचारा, दिवसभर ते भाडोत्री आपण ज्यांच्याकडे जातो त्यांचं ते बटाटे वगैरे पीक वगैरे काढण्यासाठी त्यांचं ट्रॅक्टर आहे पाठीमागे. तर सर, काय वाटतंय तुम्हाला, जे तुम्ही बाकीच्या शेतामध्ये जातात काढायला, ह्या शेतामध्ये आल्यानंतर काढायला तुम्हाला नंतर <clears throat> जे मशीनमध्ये जो पॉवर लागतो, तर याच्यात आणि त्याच्यात काय, बाकीच्या शेतीमध्ये आणि याच्यामध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
याच्यात आपल्याला सरी फोडायला एकदम भुसभुशीत आहे.
क्या बात आहे, हे वाक्य खूप महत्वाचं आहे. हां, अगदी अगदी. हां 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 हां.
आणि एवढा त्रास पण नाही होत ट्रॅक्टरला यायला, सहज निघून जातो.
हां, म्हणजे सहज एकदम चालून जातं. अच्छा, हे पहा शेतकरी मित्र, आजकाल कंपन्यांचे जवळपास 55 HP पार 70 HP पर्यंत ट्रॅक्टर आलेले आहेत. त्याचं यायचंच कारण एक आहे का, मी तर म्हणतो पहिले दोन बैलांनी नांगरणी करायची, बरोबर, आणि ती निघून जायची सहज.
दोन वेळा.
आणि आता तुम्हाला 55 HPचा 70 HPचा ट्रॅक्टर घ्यावा लागतो. त्याचं कारण हेच एक आहे का जमीन कडक होत चालल्या, बरोबर, आणि जमीन कडक होत जा हा, मग मी शेतकऱ्याला हे सांगतो, प्रोडक्ट विकणे हे नाही.
रासायनिकमुळे जमीन कडक होते.
मी जसं मग सर म्हटले का मी 10-26 पण टाकलेलं आहे. म्हणजे मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगत असतो का आपल्याला कुठेही आपल्या कंपनीची जाहिरात करायची नाही, जे आहे ते तुम्ही काय काय वापरलं, कारण की आपला व्हिडिओ पाहून हजारो लाखो शेतकरी वापरणारे असतात, बरोबर. तर त्या माध्यमातून हेच सांगणं आहे का तुम्ही केमिकल रासायनिक 90% कमी करा, उगा एक 5-10% त्याची मात्रा द्या, कारण की त्याला ती सवय लागून गेलेली असते. पण 90% तुम्ही सेंद्रिय भूमी अमृत खत आहे जे आपण 13 घटकापासून बनवलेलं आहे आणि त्याचं हे सगळं समोर रिझल्ट पाहत होत. म्हणजे इथं याने ट्रॅक्टर आणलं, छोटंच ट्रॅक्टर आहे पण जे सहज निघून जातं ते बोलतात, आणि माती एकदम भुसभुशीत आहे. चालतंय सर, ह्या माध्यमातून आपण सरांना विचारूया, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सर, आपलं माझा मोबाईल नंबर आहे 9545080420.
अच्छा, ह्या भागात सरांकडे आपलं डिस्ट्रीब्युटरशिप पण आहे. हा परिसर जो येतो शिरूर तालुका येतो, पिंपळे धुमाळ वगैरे, शिक्रापूर वगैरे, ह्या माध्यमातून सरांचा नंबर दिलेला आहे आणि ह्या माध्यमातून आपण सरांशी कॉन्टॅक्ट पण करू शकता, सरांना संपर्क करू शकता, माहिती घेऊ शकता. चालतंय, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
भूमी अमृत खत वापरले, तुम्ही पण वापरा. रिझल्ट एक नंबर.